madha loksabha मतदारसंघातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षानं पुन्हा उमेदवारी दिल्यानं अकलूजचे मोहिते पाटील कमालीचे नाराज झाले आहेत. तिकीट जाहीर झाल्यापासून शांत असलेल्या मोहिते पाटील हे आज दुपारी अकलूजमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तत्पूर्वी शिवरत्नवर डिनर डिप्लोमेसी होणार असून त्यासाठी विविध परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर हे अकलूजमध्ये दाखल झाले आहेत. कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर मोहिते पाटील गटाची लोकसभेसंदर्भात भूमिका ठरणार आहे. त्यामुळे अकलूजकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माढ्यातून डावलण्यात आल्यानंतर मोहिते पाटील हे शांत आहेत, मात्र कार्यकर्ते उघडपणे आपली भूमिका मांडत आहेत. ते मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी यासाठी आग्रही आहेत. आपला माणूस खासदार झाला पाहिजे अशी कार्यकर्त्यांची भूमिका आहे. कार्यकर्त्यांच्या नाराजीला वाट मोकळी करून देण्यासाठी मोहिते पाटील यांनी आज दुपारी चारच्या सुमारास अकलूजमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद आयोजित केलाय. दरम्यान अकलूजमध्ये मोजक्या मान्यवरांनाही बोलवण्यात आल्याची चर्चा आहे. त्यात सातारा जिल्ह्यातून विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे निंबाळकर, रघुनाथ राजे निंबाळकर हे शिवरत्नवर दाखल झालेले आहेत. याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार आणि महत्त्वाच्या नेत्यांना या बैठकीचं आमंत्रण आहे. त्यात पुढील वाटचालीसंदर्भात विचारविनिमय होणार आहे. त्यामुळे नेते मंडळींची बैठक आणि कार्यकर्त्यांचा मेळावा याकडे लक्ष असणार आहे. मोहिते पाटील यांचे बहुतांश सर्व निर्णय हे शिवरत्न बंगल्यावर होतात. मात्र आजची कार्यकर्त्यांची बैठक ही शिवरत्न बंगल्यावर होणार नाही. ती बैठक अकलूजमधील शिवशंकर बाजार या ठिकाणी होणार आहे. यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील आपली भूमिका मांडणार आहेत. त्यांची भूमिका काय असणार हे महत्त्वाचं आहे, कारण बहुतांश कार्यकर्त्यांचा माढ्यातून निवडणूक लढवण्याचा आग्रह आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेची निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव मोहिते पाटील यांच्यावर आहे. मात्र खुद्द मोहिते पाटील यांनी अद्यापही चकार शब्द काढलेला नाहीये. भाजपचे नेते तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनीही मोहिते पाटील यांची नाराजी दोन पाच दिवस राहील, त्यानंतर ते निंबाळकर यांचं काम करतील असा विश्वास व्यक्त केला होता. मी आणि देवेंद्र फडणवीस, विजयदादा आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या संपर्कात आहोत असंही नमूद केलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांची नाराजी खरंच दूर होणार की लोकसभेच्या आखाड्यात उतरणार याकडे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागलेलं आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.